Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आज जेवणाला आहे मटण, मेंदू आणि अजून चिकन करायचं आहे. पहिला मटण करून घेते. आलं लसणाची पेस्ट लावून घेतली आहे. पहिला आता मटण घालते आणि इक एकीकडं आता हे चिकन धुवून देत आहेत आणि तिथं मेंदू धुवून ठेवलेला आहे. तर आता पहिला मटणाला फोडणी देते. लसूण, कांदा आणि थोडंसं यावेळेस नवीन ट्राय हे पण टाकलं आहे, कढीपत्ता, अशी फोडणी दिलेली आहे. मटण पटकन घाटून घेतला कारण घाई आहे, त्यांना कामाला जायचं आहे ना, ते थोडे दोन फोडे तरी खाऊन जातील म्हणून घाई करते. आता एकीकडे तर आता चिकन करून घेते. चिकनला ह्यावेळेस आता पूर्ण मीठ मसाला नाही लावला, आता न माझी आई करते ना तसं ट्राय केलं आहे आज. बघू आता कसं होते टेस्टला. मगाशी तुम्ही व्हिडिओत बघितलाच असेल, खूप घाई गडबड होती जेवणाची. आता मटण शिजवून झालेलं आहे, चिकन पण झालेलं आहे आणि भाकऱ्या पण रेडी झालेल्या आहेत. फक्त आता राहिलं आहे मेंदू. आणि आता करत आहे आमचा स्पेशल कोकम सार, कारण नॉनव्हेज डे असला आणि कोकम सार केला ना तर खूप मस्त म म्हणजे जेवण पण पचन होतं आणि खूप मस्त लागतं. ही मुरुडची पद्धत आहे, त्या पद्धतीने मी पण आता शिकली आहे. आज दीदी आले ना तर दीदीला जेवायला बोलवले. तर आता जेवण ऑलमोस्ट रेडी आहे, भात राहिलेला आहे आणि आता कोकमाचं सार करून घेते. कोकम हे कोकम सार कसं करतात ते मी तुम्हाला दाखवते आजच्या व्हिडिओमध्ये. कोकम आता हे उकळत ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे आमचे घरचे कोकम आहे, ह्यांची मामी आहे ना ती देते ना कोकम, म्हणून मी काय धुवून वगैरे घेतले नाही कारण आपल्या घरातले कोकम आहेत. ते मस्तपैकी आता उकळत ठेवते आणि एकीकडे फोडणीची तयारी करते आणि ह्याला नारळाचं दूध लागतो ते सगळं काढून घेते, तुम्हाला पण दाखवते. मस्त असा उकळून कलर आलेला आहे कोकमाचा. घरातले आहेत ना कोकम, हा बघू शकता तुम्ही. आणि आता मी वाटण बनवून घेते. वाटणासाठी मिरच्या घेणार आहे, कोथिंबीर घेणार आहे, लसूण घेणार आहे आणि जिरं घेणार आहे. बघू शकता तुम्ही, कोथिंबीर, जिरं, मिरची आणि लसूण. हा पण ह्या वाटणामध्ये पाणी नाही घ्यायचं, विदाऊट पाणी वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कोकम पण मस्त असा उकळून झालेला आहे. वाटण पण रे वाटण पण रेडी झालेलं आहे. आता हे जे कोकम उकळून घेतलेले आहे ना ते पहिला गाळून घ्यायचे आणि नंतरला मग त्याची फोडणी फोडणी द्यायची. फोडणीला थोडंसंच तेल टाकायचं आहे.
कोकमाचं पाणी पूर्ण गाळून घेतलेलं, आता ही कोकमा फेकून द्यायचे. आता ह्याला फोडणी देते. पातेला मी तोच घेतलेला आहे, त्याच्यात फोडणी देते आता पटकन. तेल एकदम थोडंसंच टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही तेल पण चांगलं तापलेलं आहे. आता मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडले, जिरं टाकलंय, चांगलं तडतडलंय, फोडणी चांगली बसलेली आहे. राई जिरा चांगला तडतडलाय, कढीपत्ता टाकला आणि आता जे आपण वाटण वाटलेलं ना ते पण वाटण वाटून घेतलं. आता हा वाटण चांगला परतवून घेते. बघू शकता फोडणी तुम्ही. आता याच्यात घालत आहे जो आपण उकळून घेतलेला कोकमाचा <coughs> कोकमा उकळून घेतलेला कोकमाचा पाणी पूर्ण टाकलाय. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला गूळ, चवीनुसार मीठ पण टाकते आणि टाकणार आता गूळ. गूळ हा तुमच्या चवीनुसार आंबट गोड किती पाहिजे तो. मोस्ट ऑफ आम्ही थोडंसं गोडसरच जास्त करतो, तेव्हा तिला चव लागते. कोकमसार रेडी झालेला आहे. आता हा पूर्णपणे थंड करायचा, त्याच्यानंतरच को हे आपलं नारळाचं दूध टाकायचं. नाही तर हे गरम ह्याच्यात टाकलात ना तुम्ही तर तो पूर्ण दूध फाटून जाईल, म्हणून हा आता पूर्ण थंड झाला. आणि तुमची पाहुणी येणार असतील आणि जर तुम्हाला बनवायचं असेल तर सर्वात आधी कोकमसार बनवा, त्याच्यानंतरला बाकीची प्रोसेस. आता आम्हाला जेवायला वेळ आहे म्हणून मी हा उशिरा बनवला, नाहीतर मग <clears throat> कारण कोकमसार जोपर्यंत थंड होत नाही ना तोपर्यंत तुम्ही त्याच्यात दूध घालू शकत नाही, कारण दूध फाटला जातो, नारळाचा दूध असतो ना म्हणून. नारळाचा असं ख वाटून घेतलेला आहे आणि त्याचा आता दूध काढून घेते. ओला नारळ असतो ना तो खरवडून घेतला आणि मग तो वाटून घेतला. आता त्याचं दूध काढून घेते, तुम्हाला दाखवते. मोठी गाळणी आहे पण ती वरती आहे सध्या, म्हणून चहाच्या गाळणीत गाळून घेते. असा ओरिजिनल दूध आहे, नारळाचा ओरिजिनल दूध जेवढा टाकाल ना तेवढा सार भारी होतो. दुपारी आम्ही सगळे एकत्र जेवलो वगैरे, पण अचानक आरवची तब्येत बिघडली, कारण त्याचं खूपच डोकं दुखत होतं. डोकं दुखत असल्यामुळे आमचं पण काही मन नाही लागलं. ती त्यांना जेवायला तिघांना वाढला, आरव, सानू आणि आरुषला, पण तो एवढा रडत होता ना, कारण त्याचं डोकंच तेवढं दुखत होतं. म्हणून काय आम्ही सगळं टेन्शन टेन्शनमध्ये जेवलो, मग काही शूटच नाही केलं. मग आता आम्ही त्याला डॉक्टरकडे, इकडे उरणमध्ये फरक नाही पडला तर आम्ही नेरूळच्या डॉक्टरकडे नेतो, तिथे दाखवून आणलं, काही नाही, सगळं नॉर्मल आहे. मग आता त्याला आत्ताच दाखवून आलो आहे. आता आम्ही सगळे एकत्र जेवायला पुन्हा बसणार आहोत.
फायनली सगळं आटपलेलं आहे. भांडी वगैरे सगळे घासून घेतलेली आहे. किचन ओटा वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेला आहे. आज बोलतात ना काहीच नाही, सगळं टेन्शन टेन्शन सारखं झालं होतं. एका एक तर ऑलरेडी रिधूची तब्येत म्हणजे रि रिधूचा हात फ्रॅक्चर झाला आहे म्हणून थोडंसं असं वाटतं, एवढ्या लहान वयात त्याचं झालं आहे. त्यात आज आरवची पण तब्येत दोन तीन दिवसापासून बरी नाही म्हणून काही शूट नाही केलं. आम्ही सगळे जेवलो मस्तपैकी आणि थोडंसं बोलतात ना थोडं वाटत होतं, कारण त्याचं एवढं डोकं दुखत होतं ना का त्याला काही सुचत पण नव्हतं. दीदी पण दुपारी टेन्शन टेन्शनमध्येच गेली. संध्याकाळी दीदी गेली, दुपारी जेवायला बसलो आम्ही सगळे आणि त्याचं एवढं डोकं दुखायला लागलं की त्याला काय खाया प्यायला पण नव्हतं होतं, असे त्याचे वांदे झाले होते. मग नंतरला आजी आजी जवळ बस, आजी जवळ बस, मग आजीने डोकं मॉलिश केलं, मी पण बसले होते. मग दुपारी पण जेवलो, आता पण तसंच झालं, काही शूट नाही करता आलं. ठीक आहे, चालायचं. आता मुलाची तब्येतच नाही बरी तर आता काय करू शकत पण नाही ना. तर आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.